30 लाखाच्या ऑल इन्क्लुझिव्ह पॅकेजमध्ये हा 1 BHK flat आहे, ज्यामध्ये तुमचं स्टॅम्प ड्युटी, रजिस्ट्रेशन, GST सगळ्या गोष्टी यामध्येच येणार आहे. लिव्हिंग रूमचा एकदा स्पेस बघून घ्या. खूप मस्त अशा स्पेसमध्ये हा तुम्हाला पूर्ण लिव्हिंग रूम मिळणार आहे. किचनचा स्पेस बघून घ्या. मस्त अशा स्पेसमध्ये तुम्हाला किचन भेटणार आहे. हा आहे तुमचा कॉमन वॉशरूम. 1 BHK फ्लॅटमध्ये तुम्हाला मास्टर मिळणार आहे. जर तुम्ही 1 BHK flat बघितलात विरारमध्ये, तर कॉमन कॉन्सेप्ट जास्त आहेत, मास्टर जास्त डेव्हलपर नाही बनवत आहेत. पण 30 लाखामध्ये 1 BHK flat, त्यामध्ये तुम्हाला मास्टर बेडरूम मिळणार आहे. सो एक बेडरूम मिळतो तुम्हाला, एक किचन मिळणार आहे, एक लिव्हिंग रूम, दोन वॉशरूम्स तुम्हाला या प्रोजेक्टमध्ये मिळणार आहे. जय महाराष्ट्र मंडळी, माझं नाव आहे संकेत आणि माझं काम आहे तुम्हाला तुमच्या स्वप्नातलं घर दाखवणं. आणि आज मी आलो आहे तुमच्यासाठी 1 BHK विरारमध्ये घेऊन. विरारचा सगळ्यात स्वस्त असा हा प्रोजेक्ट आहे. 1 BHK flat फक्त आणि फक्त तुम्हाला इथे 3 लाखाच्या डाऊन पेमेंटमध्ये मिळणार आहे. खूप मस्त असा प्रोजेक्ट आहे. 20+ अम्युनिटीज तुम्हाला या प्रोजेक्टमध्ये मिळणार आहेत. खूप जबरदस्त प्रोजेक्ट आहे. स्टेशन पासून पण डिस्टन्स फार कमी असणार आहे या प्रोजेक्टचं. आणि 30 लाखाच्या ऑल इन्क्लुझिव्ह पॅकेजमध्ये हा 1 BHK flat आहे, ज्यामध्ये तुमचं स्टॅम्प ड्युटी, रजिस्ट्रेशन, GST सगळ्या गोष्टी यामध्येच येणार आहेत. जर तुमचा बजेट आहे 30 लाख रुपये, तर हा फ्लॅट तुमच्यासाठी बेस्ट आहे. 2 BHK flat देखील या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला मिळणार आहे 40 लाखाच्या ऑल इन्क्लुझिव्ह पॅकेजमध्ये. तो तुम्हाला नेक्स्ट पार्टमध्ये बघायला मिळेल. आज मी फक्त 1 BHK flat तुम्हाला दाखवणार आहे. स्टार्ट करूया लिव्हिंग रूम पासून. लिव्हिंग रूमचा एकदा स्पेस बघून घ्या. खूप मस्त अशा स्पेसमध्ये हा तुम्हाला पूर्ण लिव्हिंग रूम मिळणार आहे. इथे तुम्ही सोफा सेट करू शकता, टीव्ही युनिट इथे तुम्ही तुमचं क्रिएट करू शकता. आम्ही इथे करून दाखवलेलं आहे तुम्हाला. अशा प्रकारे तुम्ही तुमचा फ्लॅट डिझाईन देखील करू शकता. त्याच्यानंतर इथे तुम्हाला एक स्टँडिंग बाल्कनी मिळणार आहे. व्ह्यू बघून घ्या बाहेरचा, खूप मस्त असा व्ह्यू तुम्हाला मिळणार आहे. हा सध्या बॅनर आहे, बट अशा प्रकारचाच व्ह्यू तुम्हाला या विंडोच्या बाहेर मिळणार आहे. खूप मस्त प्रोजेक्ट आहे. आणि पुन्हा एकदा लिव्हिंग रूम बघून घ्या. अशा प्रकारे तुमची इथे एंट्री होणार आहे. आणि हा आहे तुमचा किचन. किचनचा स्पेस बघून घ्या. मस्त अशा स्पेसमध्ये तुम्हाला किचन भेटणार आहे. मॉड्युलर किचन सोबत भेटणार आहे. आणि हे आहे तुमचे ड्राय स्पेस एरिया, जिकडे वॉशिंग मशीन तुम्ही सेट करू शकता. वॉशिंग मशीन ठेवण्या इतनी जागा तिथे आहे. हा आहे तुमचा कॉमन वॉशरूम. कॉमन वॉशरूमचा एकदा स्पेस बघून घ्या. इथे तुम्हाला ब्रँडेड फिटिंग्स मिळणार आहेत. खूप मस्त प्रोजेक्ट आहे. आणि 1 BHK 30 लॅक्सच्या ऑल इन्क्लुझिव्ह पॅकेजमध्ये विरारमध्ये तरी तुम्हाला कुठेच 1 BHK flat मिळणार नाही. रिसेलची व्हॅल्यू तुम्हाला सांगतो, विरारमध्ये जेवढे पण रिसेल फ्लॅट्स आहेत आणि चांगल्या चांगल्या लोकेशन्समध्ये आहेत, तर अराउंड 35 लॅक्सच्या वरती 1 BHK flat जातात. बट हा फ्लॅट फक्त आणि फक्त तुम्हाला 30 लाख रुपयामध्ये मिळणार आहे. हा तुमचा बेडरूम बघून घ्या. बेड आणि अशा प्रकारे तुम्ही वॉर्डरोब तुमचं सेट करू शकता. इथे तुम्हाला एक बाल्कनी मिळणार आहे स्टँडिंग. 1 BHK फ्लॅटमध्ये तुम्हाला मास्टर मिळणार आहे. जर तुम्ही 1 BHK flat बघितलात विरारमध्ये, तर कॉमन कॉन्सेप्ट जास्त आहेत, मास्टर जास्त डेव्हलपर नाही बनवत आहेत. पण 30 लाखामध्ये 1 BHK flat, त्यामध्ये तुम्हाला मास्टर बेडरूम मिळणार आहे. अशा प्रकारे तुम्ही पूर्ण बेडरूम तुमचा डिझाईन करू शकता. त्याच्यानंतर हा तुमचा वॉशरूम आहे, जो तुम्हाला मास्टर बेडरूममध्ये मिळणार आहे. सो एक बेडरूम मिळतो तुम्हाला, एक किचन मिळणार आहे, एक लिव्हिंग रूम, दोन वॉशरूम्स तुम्हाला या प्रोजेक्टमध्ये मिळणार आहेत. खूप मस्त असं कॉम्प्लेक्स आहे. जर तुम्हाला हा 1 BHK flat आवडला असेल तर तुम्ही मला कॉल करू शकता, व्हॉट्सॲप करू शकता आणि तुमची साईट व्हिजिट शेड्यूल करू शकता. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.